लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
करजगी इथं एका 4 वर्षीय मुलीवर बलात्कार करून चिमुरडीचा खून. नराधमानं मृतदेह पोत्यामध्ये घालून पेटीमध्ये लपवला. नराधमास पोलिसांनी घेतलं ताब्यात. जत तालुका पुन्हा एकदा हादरला. करजगी तालुका जत येथे एका 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून खून केल्याची धक्कादायक घटना आज दिनांक 6 रोजी सकाळी 10च्या दरम्यान घडली. या घटनेनं जत तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरलाय. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की करजगी तालुका जत इथं एक अल्पसंख्याक समाजातील कुटुंब राहत होतं. आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी इथं कामाला आहे. मुलगी आजी आजोबासोबत करजगी इथे राहत होती. तिच्या घराच्या शेजारीच करजगी येथील पांडुरंग सोमनिंग कळी वय 45 हा राहत होता. आज दिनांक 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 10च्या सुमारास ते बालक खेळत असताना तिला दारूच्या नशेत खाऊ देऊन खेळण्याचा नाद लावून गावानजीक असलेल्या आपल्या पत्रा शेडमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी कुणी नसल्याचं पाहून क्रूरपणे अल्पवयीन 4 वर्षीय मुलीवर बलात्कार करून खून केला. आपली नात बराच वेळ कुठं दिसत नाही म्हणून आजीनं विचारपूस करता असताना आपल्या नातीला शेजारच्याच पांडुरंग कळी हा घेऊन गेला असल्याचं गावातील व शेजारच्या लोकांनी सांगितलं. मात्र तो नशेमध्ये पत्राशेड समोर झोपल्याचं निदर्शनास आलं. तर काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात 4 वर्षीय बालिका बेपत्ता असल्याचं फोन करून सांगितलं. त्यावेळी उमदी पोलीस ठाण्याची टीम घटनास्थळी पोहोचून मुलीचा शोध घेत असताना आरोपी पांडुरंग कळ्ळी याने मुलीवर बलात्कार करून खून करून एका पोत्यात घालून लोखंडी पेटीमध्ये झापल्याचं निदर्शनास आलं. तात्काळ आरोपीला ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणलं. घटनेची माहिती मिळताच बघ्यांची गर्दी जमली. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. अधिक तपास उमदी पोलीस करतायत.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.